नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज अजितदादा केसरी हे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर दोन गाड्यांना प्रथम क्रमांक देण्यात आलेला आहे. त्यामध्ये बकासूर आणि घोटचा छोटा सर्जा यांचा पैरा होता. हे एक नंबरचे मानकरी, त्याचबरोबर बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि रणजित सरांचा सर्जा या दोन गाड्यांना प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरवण्यात आले आहे. आणि खूपच अटीतटीची लढत या दोन गाड्यांमध्ये झाली आणि दोन्ही गाड्या समान उतरल्या, त्यामुळे त्यांना प्रथम क्रमांक दोन्ही गाड्यांना देण्यात आलेला आहे. मित्रांनो, या मैदानावर बकासूरने पुन्हा एकदा कमबॅक केलेला आहे. बकासूरच्या जोडीला जो काही छोटा सर्जा होता त्यांनीसुद्धा बकासूरला चांगली साथ दिल्यामुळे योग्य पायरा या मैदानावर ठरला आहे. तर मित्रांनो, सेमीमध्ये बकासूरच्या सेमीमध्ये जे काही बैल होते त्यामध्ये कॉकटेल आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हे दोन होते. तर यांना मागे टाकत बकासूर आणि सर्जाने सेमी पास केली होती. त्यानंतर रणजित सरांचा सर्जा आणि बब्या यांच्या सेमीमध्ये मथुर आणि शिट्टी, तर यामध्ये मथुरला सर्जा आणि बब्या यांनी मागे टाकून सेमी पास करून विजयी झाले. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकूणच या दोन गाड्यांना एक नंबरचे मानकरी ठरवण्यात आलेले आहे आणि एक नंबरचे मानकरी हे झालेले आहेत. विशेष म्हणजे बकासूरने पुन्हा एकदा फॉर्म दाखवण्यास सुरुवात केलेली आहे. मागील काही मैदानांवर बकासूर हा अपयशी ठरला होता. या मैदानावर तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी चिक्क्या व लक्ष्य हे होते, तर चौथ्या क्रमांकास तग्या व तेजा, पाचव्यासाठी गजा व पेटनाक्याचा राजा, सहावा क्रमांक द्वारली मुंबईचा हरण्या आणि पिस्टनला मिळाला, तर सातव्या क्रमांकावर जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर राहिला. अशा प्रकारे हे मैदान पार पडलेले आहे. आणि मी आपल्याला मागील व्हिडिओमध्ये सांगितले होते की बब्या आणि रणजित सरांचा सर्जा हेच या मैदानाचे दावेदार सांगण्यात येत आहेत. शेवट तेच खरे झाले. यामध्ये बब्या आणि सर्जा, बकासूर आणि छोटा सर्जा हे एक नंबरचे मानकरी ठरत विजयी ठरलेले आहेत. त्यामध्ये बब्या आणि सर्जा हे आता फॉर्ममध्ये आहेत. मागील खटावच्या मैदानावरही त्यांनी एक नंबर केलेला होता. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी.